नमस्कार मंडळी, Mahasanvad मराठीमध्ये स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील पांगरी या गावामध्ये आहे आणि या गावामध्ये आज अ, खरं तर देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आहे, त्याचबरोबर अ, भव्य सभा मंडपाचं उद्घाटन आहे. या गावातील काही ग्रामस्थांनी या देवीची भक्त आपल्या सोबत आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. अ, काय सांगचाल, आज काय कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं होतं?
आज अ, या ठिकाणी अ, पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर साहेब यांच्या माध्यम प- आमदार फंडातून पिंटूशेठ जगदाळे यांच्या माध्यमातून या ठिकाणी एक सभा मंडपाचं काम या ठिकाणी देण्यात आलं आणि त्याचा जो अ, फीत कापण्याचा कार्यक्रम आहे तो आज या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे.
तील ज्यांनी या अ, भागाच्या विकासासाठी अ, सतत कार्यरत असणारे उत्तर माणचे नेते आपल्या सोबत आहेत, पिंटूशेठ जगदाळे. अ, जगदाळे साहेब, काय सांगचाल, अ, काय नियोजन होतं आणि अ, काय काय कार्यक्रम इथं संपन्न झाला?
आज या ठिकाणी अ, आदरणीय ह्या माण तालुक्याचं सुपुत्र आणि महाराष्ट्र राज्य कॅबिनेट मंत्री, दुग्ध विकास मंत्री आदरणीय अ, अ, महादेवजी जानकर साहेब यांच्या माध्यमातून जे अ, हे सभामंडप जे उभा राह उभा राहिलं त्याचं उद्घ त्याचा एक शुभारंभ आणि ह्याच सभामंडपामध्ये की इथं जे देवीचं मंदिर होतं ते बऱ्याच दिवसापासून या लोकांची ती मागणी होती की बाबा इथे एक सभामंडप झालं पाहिजे आणि तोच विषय विषय आदरणीय जानकर साहेबांच्या मी कानावर घातला आणि ते आज काम पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे मी पहिल्यांदा जानकर साहेबांना शुभेच्छा देतो. दुसरी गोष्ट की मी ज्यावेळी जानकर साहेबांना अं, ही निधी मागा गेला गेलो होतो तेव्हा सर मला अभिमान वाट सांगा वाटतं की ज्यावेळेस मी जानकर साहेबांना अं, निधी मागा गेलो त्यावेळेस मला साहेबांनी सांगितलं की तू निधी कुठं टाकणार आहे? तर मला म्हणले, मी म्हणलं साहेब मी माझ्या वार्डात टाकणार. तर म्हणले नाही, म्हणले पहिला तू निधी कैलासवासी वामनराव गायकवाड यांच्या बागेत टाक, कारण त्या माणसानं माझ्यासाठी योगदान दिलेलं आहे. आणि म्हणून मी पहिले साहेब मी सर मी पहिले पाच लाख रुपये मी वामन त्याच्या दारासमोर म्हणजे त्या कुंभार गल्ली टाकलं, दुसरं पाच लाख रुपये आपण मोरदऱ्यात टाकलं आणि ही तिसरं पाच लाख रुपये होतं ते आपण बेरडपीठ टाकलं. त्यामुळं की साहेबांचं कैलासवासी वामनराव गायकवाड जरी गेले तरी नेता कसा असावा की बाबा आपण जो माणसानं आपल्या उपकार केलं त्यांच्या राजकारणात त्या माणसाला कधीही जानकर साहेब विसरला ती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शंभर टक्के अभिमान आहे, एवढं सांगेन.
आज या ठिकाणी मी प्रथमतः उत्तर माणचे युवा नेतृत्व पिंटूशेठ जगदाळे यांना आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी आमच्या या वस्तीवर सभामंडप त्यांनी आणण्याचा आणला आणि ते आज काम पूर्ण झालेलं आहे, त्याचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही आमच्या वस्तीतील सर्व जे कुटुंब आहे ते सर्वांनी भरपूर निधी दहा दहा हजारापेक्षा जास्त निधी जमा केला आणि या ठिकाणी आम्ही मंदिरही आम्ही छोटंसं आमच्या निधीतून आम्ही ते बांधलेलं आहे. अगदी चांगलं मंदिर आम्ही या ठिकाणी बांधलं, मूर्ती प्रतिष्ठापना केली. एकंदरीत मी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेल की ज्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे सहकार्य करून आम्हाला हे ही इमारत या ठिकाणी उभ उभी राहिली आणि यामुळं वस्तीमधील जे काही मुलं आहेत त्यांना या ठिकाणी अभ्यासाची सोय हो होऊ शकेल. मी फक्त आता या नेत्यांना एवढंच म्हणेल की या ठिकाणी एखाद्या लाईटचा खांब जर जर मिळाला तर तो आमच्यासाठी एक चांगले अ, योगदान होईल आणि त्यामुळं आमचे जे ला मुलं आहेत ते या ठिकाणी त्या त्याचा अभ्यास करण्यासाठी वापर करतील आणि चांगली पिढी घडण्यासाठी नक्कीच त्याचा प्रयत्न होईल. मी सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो.